आवरलं बाई सगळं.
आय, सगळी पोरं आले ती. आप्पा कवा यायचं? आठ वाजायला आले ते आता.
अरे मी त्यासनी सकाळी सांगितलं होतं आज तुझा वाढदिवस आहे म्हणून, येतो म्हणलं होतं लवकर, काय तर कामात अडकलं असतील रे.
अगं त्यांचं कायमचंच आहे, माझ्या कुठल्याच वाढदिवसाला त्यांनी घरात नसतात. मी सकाळी उठायच्या आधी त्यांनी कामावर जातात आणि झोपल्यानंतर घरला येतात.
इजा, उगू माझ्यावर गुरगुरू नकोस काय, एवढं धाडस आहे ना तुझ्यात तर बापाच्या पुढे तोंड खोलून दाखव. हा उठत्या सुटते की मलाच बोलते ती. चला केक कापून घेऊ, चला रे पोरांनो. हा जे ते ते मलाच बोलते.
तुला आज लय भेटवस्तू मिळणार आहे त्या.
अरे पोरांनो मेणबत्त्या ते लावून घ्या की. हा पटापटापट आवरा.
अरे फुगं बी काय आणलं नाहीत काय? मर्दानं मी तर आणलं असतं.
हम्म ह्याला सांगायचं होतं, ह्यो घेऊन आला असता, आणलं नाही वर म्हणून. थांब राहू दे. हा. चला काय ती म्हणते ती म्हणा की.
हॅपी हॅपी बर्थडे टू, अरे हिच्या केक काप की.
हा
Happy birthday to you, happy birthday.
प- कापते मी.
काय होते त्याला?
हे घे, त्या तिथं कापते पोराशनी वाटत त्या तिथं बसून कापा. हा, पोरानो हे बिस्किट ते ते घ्या रे. हा
चला घ्या.
अरे शिवाय की
अरे घ्या घ्या, खावा आपलं तरी.
हा.
अरे कुणी कुणी भेटवस्तू आणले त्याला द्या की पटा पटा पटा. बघू तरी कुणी कुणी काय काय आणलंय.
तू आता माझ्या डोक्यावर बसतीस का काय आता?
बसते की.
हे जरा बिस्किट पुडा आणलाय.
अरे कशाला?
अरे असू दे रे.
हे धर इजा, माझ्याकडनं पेन्सिल. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
अगं लक्ष एवढं का लाजल्यास?
इजा, हे घे पेन. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. हुशार आहेस आणि खूप प्रगती कर.
हा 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 इजा.
वरडायला काय झालंय? राणी ती चांगली मैत्रीण आहे.
राणे, यो पेन मी कायम जपून ठेवीन.